नमस्कार मंडळी, आज आपण करतोय दुधी भोपळ्याचे कोफ्ते. त्याचबरोबर करी म्हणजे आपण कोफ्ता करी करणार आहे. बघा असा मस्त रंग आलेला आहे, चवही छान झाली आणि घरच्या साहित्यात तयार होतं. यासाठी कढईमध्ये तेल गरम करायचं, अगदी पाव चमचा, त्यामध्ये एक कांदा घालायचा आहे. कांदा आपल्याला मस्त लालसर रंग होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग लालसर झाला की त्यामध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या घालायच्या आहे, दोन ते तीन चमचे घालायचं आहे खोबरं, ओलं किंवा सुकं कुठलंही चालेल. खोबऱ्यामुळे काय होतं, छान बाइंडिंग येते, एक टेक्स्चर छान येतं. खोबऱ्याच्या ऐवजी तुम्ही शेंगदाण्याचा कूट घालू शकता, चमचा दोन चमचे, किंवा डाळ घालू शकता किंवा काजूही घालू शकतात, पण खोबऱ्यामुळे जास्त छान चव येते. खोबरं घातलेलं आहे, खोबरं परतून झालं की त्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे टोमॅटो. टोमॅटो घातल्यावर थोडंसं मीठ घालायचं आहे. टोमॅटो छान नरम झाला की गॅस बंद करायचा आहे. त्यामध्ये घालायच्या कोथिंबीरच्या काड्या, जिरं आणि छोट्यासा आल्याचा तुकडा आणि हे छानपैकी वाटून घ्यायचं आहे. इथे मी दुधी घेतलेला आहे, अर्धा दुधी घेतलेला आहे. दुधीची साल काढून टाकायची, त्यानंतर तो किसून घ्यायचा आणि दुधीमधलं सगळं पाणी अगदी पिळून काढायचं आहे, कारण दुधीमध्ये खूप पाणी सुटतं, त्यामुळे ते पी पाणी काढून टाकायचं आहे. त्या पाण्यामध्ये अजून थोडंसं पाणी घालून ठेवायचं आहे आणि बाजूला ठेवायचं आहे, कारण आपण करीमध्ये हेच पाणी घालणार आहे, त्यामुळे आपलं ते पाणीही वाया जाणार नाही. पाणी यासाठी घालायचं की त्याचा रंग मग काळपट पडत नाही. त्यानंतर आपला जो किसलेला दुधी होता ना, त्यामध्ये लगेच आपण घालून घेतलं आहे बेसन पीठ आणि मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या किसाचा पण रंग जरासुद्धा काळा पडणार नाही. त्यात चिरलेली घालायची कोथिंबीर, एक चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, एक चमचा धना पावडर, चवीनुसार मीठ आणि जिरं घालायचं. हे छान मिक्स करून याचे छोटे छोटे बॉल्स तयार करायचे. कढईमध्ये तेल गरम करायचं आहे. तेल छान गरम झालं की गॅसची पॉवर मीडियम करायची आहे आणि मीडियम गॅसवर आपल्याला हे मस्तपैकी तळून घ्यायचे आहे. साहित्य बघा, आपलं सगळं घरातलं साहित्य आहे, फार काही करायचं म्हणजे फार काही बाहेरून आणायची गरज नाही. आणि ही करीची चव मात्र अप्रतिम येते. कोफ्ते आपले तळून झाले की आपण काय करायचं आहे, त्याच तेलामध्ये मोहरी घातली, जिरे झाले, जिरं तडतडलं की आपला मसाला घालायचा आहे. आता मसाला आपल्याला मस्त तेल सुटेपर्यंत छानपैकी परतून घ्यायचा आहे. मसाला छान परतला गेला की आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे एक चमचा लाल तिखट, एक चमचा घातला आहे मी काश्मीरी लाल तिखट, त्याचबरोबर पाव चमचा हळद घातली आहे, एक चमचा धना पावडर घालायची आहे आणि त्यानंतर घालायचा थोडासा गरम मसाला. हे सगळंपैकी मस्त तेलावर परतून घ्यायचं आहे. आपल्या मसाल्याला बघा आता मस्तपैकी तेल सुटलेलं आहे. मसाल्याला तेल सुटलं की आपण त्यामध्ये पाणी घालायचं आहे. आपलं जे दुधीचं पाणी होतं ते पाणी घालून घ्यायचं आहे. कोफ्ता करीची जी करी किंवा जी ग्रेव्ही असते ती फार पातळ नसते, त्यामुळे फार पातळ करायची नाही, मीडियम अशी थोडीशी दाटसर अशी ग्रेव्ही ठेवायची आहे. म्हणजे आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि मस्त आपली जी ग्रेव्ही आहे ती छानपैकी खळखळ उकळी येऊ द्यायची आहे तिला, म्हणजे जेणेकरून सगळ्या मसाल्यांचे स्वाद एकत्र होतील. आणि झाल्यावर आपण गॅस बंद करून कोथिंबीर घातली. आता तुम्ही बघा रंग केवढा छान आलेला आहे. कोफ्त्यांवर ही करी घालायची आणि मस्त सर्व करायचं. अगदी टेस्टी अशी कोफ्ता करी तयार होते. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.